लंका जिंकल्या तर सुद्धा हनुमान म्हणाल ना की मी मला राजा करा ना स्वतः प्रभू रामचे तर राजे झाले ना हनुमान म्हणाल की मला राजा करा पण युद्ध जिंकण्यामध्ये हनुमानाचं योगदान केवढं तेवढं लक्षात घ्या हाच त्या काळात आणि या काळातलं फरक आहे तरी आम्ही जय श्रीराम करतो बरं का हे कळलं तरी भरपूर आहे मला असं वाटतं की त्या निमित्तानं आदरणीय आमचे शिवसेना नेते संजय राऊत साहेब त्यामध्ये विशेष लक्ष देत आहेत ते संपर्क नेते आणि त्यांनी हा संबंध कार्यक्रम का आखलेला आहे मी खर तर सांगू का माझ्याकडे एक आग्रह सातत्याने येत होता तू सायकल आपल्या सभागृहामध्ये विविध वी विषयावर व्याख्यान मला काहीतरी सुरू तुमचं एक तुम्ही एकदा या तर म्हटलं येतो आणि मग त्यांनी मला ता� बारा तारीख दिली त्या ताकीद आलं आणि म्हणून हनुमान जयंतीच्या विषय आले तुम्ही लक्षात ठेवा नारायण राणे म्हणाले उद्धव ठाकरे फक्त सिंधुदुर्गामध्ये कोंबडी मासे मटण खाण्यासाठी येतात त्यामुळे मी हॉटेल आदेश देतो बंद कोण म्हणाल नारायण राणे म्हणाले कोण कोण होते कुठल्या पक्षात आहेत त्यांची सगळी वक्तव्य काढा ना भाजपात असताना बाबासाहेब पुरंदरेंना महाराष्ट्र निष्ठ दिल्यानंतर त्यांचे चिरंजीव काय बोलले होते ते काय बोलतात ज्यांची दखल घेऊ नये त्यांची वाक्य कशाला सांगतात कोण दखल घेत महाराष्ट्र दखल घेतो मग त्यांच्या शब्दांची कशाला मला वाटतं मग कल्पना नाही मला पण मूळ मुद्दा असा आहे की उबाटा म्हणतात तेव्हा काय करतात का बरं शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे असं पक्षाचं नाव आहे oh. ते उभाटा करता किंवा कुठेतरी एसएन करतो कळलं पाहिजे शिवसेना कुठली कळावी म्हणून केलं असेल मला वाटतं त्याच्यावर फार बोलण्याची गरज नाहीये आहे जे आहे ते आहे सत्य आहे बघा व्यंगचित्रांमधन खर तर अनेकदा वंदनीय शिवसेना प्रमुख म्हणायचे एक अग्रलेख लिहिणं आणि व्यंगचित्राचा एक स्ट्रोक पाहणं तो खूप काही सांगून जातो ते सांगून गेलं ना त्याच्यावर कशाला भाष्य करायचं पाहिजे ते पाहिल्यानंतर कळलं पाहिजे काय बनायचंय आपल्याला ठीक आहे ना मध्ये अग्रलेख आहे आहे त्यामध्ये असं की लोकसभेच्या पराभवानंतर आघाडी कुठे दिसत नाहीये काँग्रेसने नुकताच अहमदाबाद मध्ये शिबिर परंतु एक सत्ता दिसत नाही हे सत्य ते बोलले संजयराव साहेब काय परखड बोलतात आणि ते खरं आहे ते बळावे कारण तरी एक गोष्ट मात्र मला प्रकर्षाने सांगावीशी वाटेल त्या मग वा कायद्याच्या वेळेस मात्र अखंड आघाडी दोनशे पत्तीस मतं मिळाली मिळाले एकता काय असते तिथं दाखवून जाईल पण हे तितकाच आहे की लोकसभेच्या निवडणुकीनंतर एकसंघ काम करावं म्हणून ज्या बैठका व्हायला पाहिजेत विचार विनिमय व्हायला पाहिजे कार्यकामाची आखणी व्हायला पाहिजे असं काही घडत नाही यावरती संजय शिरसाट म्हणतात किंवा आघाडी लोकसभेपुरता करता बंद होती सत्तावीस पक्षांची मिळून झालेली ते पण कोण म्हणतं त्याला कशाला घेऊन बसतो त्यांना विचार तुम्ही कोणत्या तुम्हाला आघाडीची इतकी जर हे आहे तर तुम्ही आता कुणाच्या सपोर्ट घेऊन उभ्या कोणाच्या दांड्या आहेत ते सांगा ना ते हिंदुत्ववादी आहेत का नितीश कुमार चंद्रबाबू नायडू हिंदुत्ववादी आहे का पासवान हिंदुत्ववादी आहे का ह्या आघाड्या चालतात दुसऱ्याने गेली का आघाडी त्याच त्यांचं वक्तव्य नरेवडी रेवडीच्या विरुद्ध सतत पंतप्रधान बोलतात त्यांच्या माणसाने रेवडी वाटली तर चालते दुसऱ्याने वाटली का ती रेवडी भारतीय लोकशाहीच्या भवितव्याबद्दल ती तिथं बोलेन आता इथं काय बोलण्याची मला वाटत नाही मी तिथं बोलेन ते ऐकत तो विषय गंभीर आहे आणि मग ती इतक्या मीडियावर एका मिनिटात बोलण्याची गोष्ट नाहीये आपण बोल संध्या ऐकल्या मणिपूर मध्ये पुन्हा इतकाही सध्या फॉर्म आलेला आहे काय ऐकत नाही तर काय परिणाम मला तर सगळे कोर्टात गेलेत आता सुप्रीम कोर्टात गेलेत ते पाहतील कारण त्याच्यामधल्या ज्या तरतुदी मी स्वतः त्याच्यामध्ये होतो जॉईन पार्लमेंटरी कमिटी संयुक्त संसदीय दलामध्ये आम्ही काही सूचना केल्या होत्या आम्ही त्या बाजूला तरही बनवल नाही त्या कधी स्वीकारल्या नाही स्वीकारल्या त्यामुळे प्रवाह चांगला नाही भावने जेव्हा करता तेव्हा ती गैर आहे ना आमच्या हिंदूंची बंदिर, देवस्थानाच्या प्रचंड जमिनी हिंदू एकदा म्हणून तो दिन्दु, दिन्दु, मी उल्लेख केला होता तो जो पद्मनाभ मंदिराचा उल्लेख केला त्याच्या खजिऱ्याचं पुढं काय झालं शंकराचार्यांनी आरोप केलेला कोणी नाही ना, ना। मग आदरणीय शंकराचार्य म्हणाले की केदारनाथ मंदिरातलं तीनशे किलो सोनं गृहमंत्री तिकडे गेले तात त्या आठवण करून द्या म्हणून शंकराचार्य म्हणतात तीनशे किलो सोनं केदारनाथ मंदिरातलं चोरीला गेलं गृहमंत्री काय करतात त्यांची शपथ घ्या चालली तर ते लक्षात घ्या राज्यमंत्री फडणवीस आणि एकनाथ शिंदे यांची रात्री उशिरापर्यंत पुण्यातील एका हॉटेलमध्ये अमित शहा सोबत भेट लागली आहे नवीन काय त्याच्यामध्ये हुडी घालून फिरत होते आता हुडहुडी घेऊन फिरत असतील काहीतरी हुडहुडी आली असतील हुडी घालून फिरत होते ना भेटत होते रात्री अपरात्री हा जो काही विषय आहे तो आपण समजून घेतला पाहिजे महाराष्ट्राला कलंकित करणाऱ्या सगळ्या घटना घडलेल्या आहेत आणि महाराष्ट्राच्या संस्कृतीला खास करून असं कधी महाराष्ट्रात घडलं नव्हतं इतकं वाईट घडलेले पक्ष बदला लोक जाऊ शकतात तुम्ही संविधानालाच मानत नाही मुळात जे काही गेले ते एक तर म्हणून त्याला गद्दार म्हटलं गेलं पळून गेले ना आश्रितासाठी जिथे जिथे थांबले ते ना ना, ना, जिते जिते आश्रित होते ते आश्रित